नमस्कार. देविकाच्या आईने घरात येऊन तमाशाच घातलेला असतो. देविकाची आई खूप चिडलेली असते. त्यावेळेला लगेच देविका तिच्या आईचा हात धरून तिला फरफटत बाहेर काढत असते. तेव्हा मीरा देविकाच्या सनसनीत कानाखाली लगावते आणि मीरा देविकाला म्हणते, देविका जरा तरी सुधार. अगं कधी सुधारणार आहेस तू? खरोखर तुझं हे वागणं योग्य आहे का? जरा विचार कर. कारण देविका, तुझ्या या वागण्याचा सर्वांनाच त्रास होतोय. देविका, तू पुन्हा एकदा फसवलंस. तुला कुटुंबाला फसवताना काहीच कसं वाटलं नाही? तेव्हा लगेच देविका म्हणते, ओ मीरा, उगाच विषयाला फाटे फोडू नकोस. मी कुटुंबाला कधीच काहीच फसवलं नाही आणि कधीच काही फसवणार सुद्धा नाही. ही बाई उगाचच येऊन माझ्याशी नाती जोडण्याचा प्रयत्न करते आणि काही झालं तरीसुद्धा मी अजिबात हिला माझ्याशी कोणतंच नातं जोडू देणार नाही. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, देविका अगं स्वतःची आई आहे तरीसुद्धा तू असं कसं काय वागतेस ग? देविका, तू मुळात असा विचार कसा काय करू शकतेस? तेव्हा देविका बोलते, मग काय करू? हिला काय मी माझी आई मानू का? जी माझी आई नाही ती नाहीच ना. उगाच कशाला वेगळा अर्थ काढायला लावतेस? प्लीज हे सर्व थांबव, कारण मला या गोष्टींचा त्रास होतोय. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. देविका खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, बस आता विषय समाप्त. तुम्हाला सगळ्यांना समजतंय की काय करावं ते. तुम्ही वागताय ते योग्य आहे का? तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, तू आम्हाला विचारतेस पण स्वतःच्या मनाला विचार. तुला एक मुलगा असताना, तुझं लग्न झालेलं असताना तू आमच्या पंकजला फसवलंस आणि त्याच्याशी लग्न केलंस. तेव्हा लगेच देविका बोलते, बाबा माझं पंकजवरती मनापासून प्रेम होतं आणि मला त्याच्यासोबत राहायचं होतं, पण तो ज्या पद्धतीने वागतो ना ती पद्धत चुकीची आहे. बाबा मी पंकजशिवाय राहूच शकत नाही. माझ्यासाठी पंकज काय आहे ना ते मला माहिती नाही आणि मला तुम्हाला सांगावंसं सुद्धा वाटत नाही. तेवढ्यात पंकज बोलतो, एवढं जर का माझ्यावरती प्रेम होतं ना तर माझ्याशी खरं बोलायचं होतं देविका, पण माझ्यापासून तू सत्य लपवलंस आणि तिथेच तू फसलीस. देविका, मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा देविका म्हणते, मला कळतच नाहीये की काय करावं ते. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. देविका खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, बस झाला, बघितलंस का तुझ्यामुळे काय होतंय ते? काय गरज होती सत्य सांगायची? तेव्हा निरूपा बोलते, म्हणजे देविका ही तुझी आई आहे? देविका खरंच तुला मानलं पाहिजे, म्हणजे आता सुद्धा तू आम्हाला फसवलंस.
देविका, तू असं कसं काय वागू शकतेस? तेव्हा मात्र देविका बोलते, मला तुझ्याशी बोलायचं नाही, हा विषय इथल्या इथे थांबवला तर बरं होईल आणि प्लीज हा विषय इथल्या इथेच थांबवा. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला देविकाची आई पंकजला बोलते, जावई बापू, अहो तुम्ही जर का देविकाला स्वीकारणार असाल तर तिच्या मुलाला सुद्धा स्वीकारा ना. तेव्हा निरूपा बोलते, माझ्या मुलांके इथे अनाथाश्रम उघडलंय का? कोणी येईल आणि मला म्हणेल स्वीकारेल आणि मग आम्ही स्वीकारायचं का? नाही नाही, त्यापेक्षा तुमच्या मुलाला घेऊनच जा आणि तुमच्या या मुलीला सुद्धा घेऊन जा. तेव्हा लगेच देविका बोलते, असं काय करताय तुम्ही आई? आई अहो तुम्ही माझा विचार करा, आई जरा तरी विचार केलात ना तर बरं होईल. तेव्हा लगेच मोठ्याने निरूपा बोलते, वा देविका वा, एवढं सगळं केलंस तरी सुद्धा आता म्हणतेस की तुझाच विचार करायचा. देविका ग, स्वतःच्या मनाला विचार, तू किती चुकीचं वागतेस ती. मला खरंच तुझ्या वागण्याचा त्रास व्हायला लागलाय. देविका, तू असं कसं काय वागू शकतेस? तेव्हा लगेच देविका म्हणते, बस झालं, मला आता अजिबात या विषयावरती काही एक बोलायचं नाही आणि हा विषय मला ताणायचा सुद्धा नाहीये, प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा. तेव्हा लगेच निरूपा बोलते, हा विषय इथल्या इथे बंद कसा काय बंद करू शकतो? आता तर मला या विषयावरती बोलायचंच नाहीये. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. तेव्हा लगेच निरूपा बोलते, एवढंच जर का वाटत असेल ना तर आत्ताच्या आत्ता इथून निघून जा आणि उगाचच वाद घालत बसू नका प्लीज. तेव्हा लगेच निरूपाची देविकाची आई माफी मागत असते आणि म्हणत असते, असं नका करू, माझ्या मुलीचा संसार मला असा अजिबात उद्ध्वस्त करायचा नाहीये, फक्त माझ्यात आता ताकद राहिली नाही म्हणून मी राजवीरला तिच्याजवळ सोडायला आले, तिला स्पष्टपणे सांगायला आले, पण त्याच वेळेला मीराने सर्व ऐकलं आणि हा सर्व गोंधळ झाला. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, काकू म्हणजे तुम्ही अजून सुद्धा आमच्यापासून हे सत्य लपवणार होतात का? काकू अहो जरा तरी विचार करायचा ना, तुम्ही सत्य का लपवणार होतात काकू? स्वतःच्या मुलीला पाठीशी घालण्यासाठी? तुम्हाला असं वागून काय मिळतंय? तुम्ही मात्र अजिबात विचार करत नाही आहात. तुम्ही आता जे काही वागलात ना त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही.
काही झालं तरीसुद्धा मला आता अजिबात सहनच होत नाही आहे. तेव्हा लगेच देविका बोलते, मग काय म्हणणं आहे पंकज तुझं? त्यावेळेला सत्या बोलतो, ए बबडिया, आता तरी स्वतःचा निर्णय ठामपणे घे, नाहीतर आज बबडीला तिच्या आईसोबत कायमचं पाठवशील आणि उद्या मात्र म्हणशील की मला बबडीसोबत राहायचं आहे, तर तसं व्हायला नको. त्यामुळे तुझा निर्णय जर का तू घेतलास तर बरं होईल. तेव्हा देविका बोलते, सत्या, आमच्या गोष्टींमध्ये नाक उपसायची गरज नाही. तेव्हा सुधाकरराव बोलतात, देविका का का नाक उपसायचं नाही? देविका, तू चुकलीस असं नाही का वाटत? देविका, तू मनापासून चुकलीस हे कबूल कर. तेव्हा लगेच देविका बोलते, मला काहीच ऐकायचं नाही आहे आणि मला या विषयावरती वादच घालायचा नाही. हा विषय इथल्या इथे स्टॉप झाला तर बरं होईल. प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा. तेव्हा लगेच पंकज बोलतो, देविका, तू तुझ्या आईच्या सोबत निघून जा. तेव्हा लगेच देविकाला धक्का बसतो. त्यावेळेला मीरा बोलते, देविका, अगं तो बोललाय ना, याचा अर्थ तो तुझ्यासोबत कधीच राहणार नाही. तुला कळतच नाहीये देविका, तू किती चुकीचं वागतेस ते. तुला जर का कळलं असतं तर ही वेळच आली नसती. त्यावेळेला लगेच सुधाकरराव बोलतात, देविका, अगं पंकज आणि निरूपा फक्त आणि फक्त पैशासाठी हपापलेले असतात. त्यांनी तुझ्या वडिलांचा पैसा बघितला म्हणून तर तुझं लग्न देविका ती पंकजशी लावायला तयार झाली, नाहीतर या निरूपाकडे कसला आलाय पैसा? ही निरूपा कधीच सुधारणार नाहीये. तेव्हा मात्र निरूपा बोलते, झालं, तुम्ही असं कसं काय बोलू शकता? मला तर तुमच्या या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागलाय. त्याच वेळेला लगेच देविका चिडलेली असते आणि देविका बोलते, बस झालं, तुमची इच्छा आहे ना मी या घरातून निघून जावं, तर मी निघून जाते, परत मला या घरात यायचं सुद्धा नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर देविकाने घेतलेला निर्णय योग्य आहे का, की सत्या आणि मीराने देविकाला कायमचं घरातून बाहेर काढलं पाहिजे? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.